चुहा उंदीर मिळाला इथं. तर वरती ओपन असल्यामुळं असं इथं वरती ओपन आहे. तर गावचा new home, village house, village farm house आमचा. इथं खूप शांती आणि समाधान आहे आमच्या इथं. शूटिंग करून आलो, दूध ठेवलेलं आहे गॅसवर गरम करायला. टाकीत पाणी सोडायचं आहे, त्यामुळं पाईप जोडायचं चालू आहे. पोचलो, दूध गरम केलं आणि बाहेर आलो आहे. झाडू बिडू मारला सिद्धीनं आणि जुन्या घरी चाललो आहे आता. तर हे ठेवून, आजीचं सामान ठेवून लाईट चालू करायची आहे. बघ बघ काय चालू आहे. अच्छा ए MSc girl, चल शेतकरी. या सगळ्या कृत्रिम गोष्टी नाही आहेत, निसर्ग. ह्या असे मला वाटतं 15 वर्षात तर 10 वेळा घेतले असतील, एकही पाईप ठेवलेला नाही. चोरीला गेले होते आणि घरचेच चोर जे असतात तिथं वस्तू ठेवत नाहीत नीट. आपल्या शेतातल्या हे बघा. तर.